Hello everyone, welcome back to my channel. तर कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? सो सो सगळे मस्त मजेतच असणार. तर काल होतं रक्षाबंधन, तर मी काल कोणालाच राखी नाही बांधलेली. म्हणजे <clears throat> म्हणजे ना ठीक आहे, माझा भाऊ पण माझ्यापासून लांब आहे, कुठे जाणं नाही झालं आणि आमच्या घरी पण पाहुणे वगैरे येणार होते, त्यामुळे मग कोणालाच राखी बांधण्यात आली नाही. आणि काल आमच्या घरी जे पाहुणे आले होते ना, म्हणजे आमच्या आत्या सासू आले होते, तर त्यांना त्यांच्या त्यांचा जे काय पाहुणचार करायचा असतो ना, तो पाहुणचार वगैरे झालेला आहे. सो खूप जास्त पसारा आणि आता काम सगळे आवरायचे, पसारा मी तुम्हाला दाखवते. माझ्या घरात आहे ना हा एक कोपरा ना, तो किचनमधला खूप छान दिसतोय बरं का, कारण इथे मी आर्टिफिशियल प्लांट्स ठेवलेला आहे. खूप छान वाटत आहे हा कोपरा. आणि तिथे म्हणजे किचनमध्ये असं वि चांगल्या चांगल्या वस्तू ठेवल्या ना आपण, म्हणजे जिथे जिथे असताना तिथे तिथे छान आणि प्रसन्न वाटतं आणि तिथे जायची पण इच्छा होते. आता बघितलंच तुम्ही मागे किती पसारा होता आणि तो सगळा मी आवरून घेतला. व्हिडिओ नाही शेअर केला पण सगळं आवरून घेतला. अशा पद्धतीने मी घरातली सगळी कामं वगैरे आवरलेली आहेत. किती पसारा होता तुम्ही बघितलेल्याचं काम करताना मी काय व्हिडिओ टाकला नव्हता, पण आजचा रविवार कसा घालवाय घालवते मी घालवणार हे तुम्ही बघता. खूप दिवसापासून माझ्या म्हणजे मी गावाकडे आठ दहा दिवस गेले होते, तर खूप जास्त व्हाईट हेड्स वगैरे होते, तर म्हणजे खूप जास्त पिंपल्स वगैरे पण आलेले, त्यामुळे ना मला एकदा फेशियल वगैरे करून घ्यावं, म्हणजे थोडंसं स्वतःला पण चांगलं वाटेल, फ्रेश वाटेल, क्लीन वाटेल. सो चला आता घरचं तर सगळं आवरलेलं आहे, निघूया आपण. बघू शकता तुम्ही अगोदर असं असं काहीतरी कंडिशन होती माझ्या फेसची, खूपच जास्त डलनेस झाला होता. घरातली सगळी कामे आवरून आहे ना मी म्हणजे फे जे काय पार्लरमध्ये आले होते आणि हा माझा नंतरचा डायरेक्टली म्हणजे माझं पार्लरमधली जी काय ट्रीटमेंट आहे ती कंप्लीट झाल्यानंतर असा काहीतरी लुक होता. एवढ्या लवकर काही ग्लोनेस आम्हाला दिसून येणार नाही, दोन दिवस लागतील, पण तरी पण आजच थोडाफार दिसून येत होता. बघू शकताय तुम्ही जे काही पिंपल्स वगैरे होते ना ते असे दबले दबल्यागत झाले होते, म्हणजे आता ते हार्डली आठ दिवसात कमी होतील. आता माझं ना पोल्युशनसोबत जरा जास्तच कॉन्टॅक्ट असल्यामुळे ना माझ्या फेसवर पिंपल्स वगैरे येण्याची लक्षणे असतात आणि जे काय व्हाईट हेड ब्लॅक हेड असतात ना ते पण, आणि हे जे काही कानातले आहेत ना इयरिंग ते मी तुम्हाला बघितलेच असेल तुम्ही मागच्या काय मिनी ब्लॉगमध्ये की हे मी ना ह्याच्यात सोन्याचे आहेत आणि ते खूप दिवसापासून मला घ्यायचे होते, पण ते फायनली म्हणजे मी ठरवल्याच्या नंतर दीड वर्षांनी ते घेणं झालं आणि ते पण मी सोनाराकडे बिशी लावून बिशी लावून घेतले. सो हे एक माझं छोटंसं ड्रीम कंप्लीट होतं ना, खूप छान वाटतं बरं का. नंतर घरी आले, भूक लागली आणि झाली होती, मग छान कढी भात केला होता.
कढी भात मला खूप जास्त आवडतो बरं का. आणि नंतर थोडीफार घरातली जी काही कामे असतात ना पेंडिंग, ती कामे मी करायला घेतली, कारण कामे तर आपल्या हातून काही सुटत नाहीत बरं का. म्हणलं चला आज सुट्टी आहे तर कामेसुद्धा आवरून घेऊयात. तर ती कामे मी व्हिडिओ शूट नाही केला तुमच्यासोबत, फक्त मी जे काय आहे ते तोंडी सांगते. आणि नंतर थोडाफार आराम केला. घरातली किती कामे केली ना तरी कोणाला ते दिसत नाही, फक्त आपण केलेला आराम मात्र सगळ्यांना दिसतो बरं का, तेवढं खरं आहे. मग नंतर आहे ना ह्यांनी माझ्यासाठी ना थोडंसं नाश्ता आणला होता, घेऊन आले होते चार वाजता. तर मग जे सँडविच आणलं होतं मग आम्ही ते सर्वांनी सँडविच एन्जॉय केलं. तो पण मी व्हिडिओ काही शूट केला नव्हता, सो माझ्या लक्षातच नाही राहिलं, कारण मी नेमकीच झोपेतून उठलेली होते. दुपारी थोडाफार आराम केला आणि उठल्याच्या नंतर ना हा डिरेक्टली तीन किंवा चार वाजताचा व्हिडिओ असेल बरं का. तो म्हणजे मग haircare, उद्या सोमवार होता आणि सोमवार असल्यामुळे मग हेअर वॉश करावी लागणार होते. श्रावण सोमवार आहे ना, श्रावण सोमवार असल्यामुळे हेअर वॉश करावं लागणार होती. म्हणलं चला डोक्याला थोडंसं केसांना तेल वगैरे लावून घ्यावे, जेणेकरून आहे ना म्हणजे तेल लावले ना केस छान वाटतात धुतल्याच्या नंतरसुद्धा, आणि तोपर्यंत भरपूर वेळ मिळेल त्यांना केसांमध्ये आतमध्ये तेल मुरण्यासाठी. मग नंतर बसून राहण्यापेक्षा चला म्हणलं काहीतरी डी आय वाय काहीतरी करूया. पण माझा सगळा प्लॅन फ्लॉप झाला माहिती आहे का. मी गेले चांगलं काम करण्यासाठी, पण माझ्याकडून एक चुकी झाली आणि त्या चु चुकीमुळे ना मग माझा पूर्ण मूडच गेला. तरी पण मी हार मानली नाही. चला म्हणलं करूया काही ना काही काही ना काही, निदान टाईम तरी घालूया ना आपण असं बसण्यापेक्षा. आणि आता मी जी कटिंग केली आहे ना खालून, तर ती कटिंग मला करायची होती, पण जी काय वरची कटिंग होती ना ती मला करायची नव्हती, कारण खूप जास्त आता पश्चात पश्चाताप होतोय. सो जाऊ दे आता, सो झालेच आहे माझ्या हातून चुकून, तर होईल ते कशासाठी. मग मी असंच बसले होते सहज, रंगरंगोटी काहीच नव्हतं बरं का. मी माझ्या गार्डनचं नाव आहे ना ड्रीमी विला गार्डन असं दिलेलं आहे बरं का. मग मी तेच असंच नाव वगैरे टाकत बसले होते, असंच काही ना काही टाइमपास करत बसले होते. नंतर मग ते झाल्याच्या नंतर असंच काहीतरी त्यांना ना डोळे वगैरे काढत बसले होते, नाक छान छान मिशा वगैरे काढत बसले होते. सो का तेवढाच आपला थोडासा टाईम निघून जाईल, आपण म्हणजे कंटाळा होणार नाही आणि बोर पण होणार नाही. मग वाजले होते जवळजवळ पाच. मग छान चहा वगैरे एन्जॉय केला. आणि ही भाजी आहे ना जी गवारीच्या शेंगा, ते मी काल आणली होती, हां कालच आणली होती मी, रक्षाबंधनच्या दिवशी घेऊन आले होते. आणि मग मला हे नंतर सर्व निसून वगैरे ठेवायचं होतं. आज रविवार होता, काही भाजीपाला आणायचाच होता संध्याकाळी, पण हे मी जे काय काल आणलं होतं, नंतर मला आजच, आज रविवार असल्यामुळे आजच जो काही थोडाफार मला टाईम भेटतो, नंतर आठवडाभर मला काही टाईम भेटत नाही. आणि नंतर हे काम माझं ना साडेपाच सहा वाजेपर्यंत तर आवरलं होतं, पण नंतर मला खूपच जास्त कंटाळा लागला होता, म्हणून म्हटलं चला असं काहीतरी बसले होते मी सहज गॅलरीमध्ये, तर माझ्याजवळच ही काही छोटासा पॉट मला दिसला तर चला म्हणलं ह्याच्या ह्याच्यावर आहे ना काहीतरी असं छान डिझाईन वगैरे काढूया, छान रंगरंगोटी करूया म्हणून बसले होते मी ह्या पॉटसोबत खेळत. ह्याच्यात मनी प्लांट मी लावला होता बरं का, आणि बसले होते सहज टाइमपास करत. टाइमपास म्हणजे घरातले तर मीच बऱ्यापैकी कामे आवरली होती, म्हणजे जा जाळ्याजुळ्या काढणं, जे काही आठवड्याचं विकेंडमध्ये आपण जे काही कामे करतो ती, मग भरपूर टाईम होता माझ्याकडे. असंच बसण्यापेक्षा असं काहीतरी केलं ना, बसलं तर खूप जास्त कंटाळा येतो. असं काहीतरी केसलं केलं ना तर आपल्यामध्ये एक एनर्जी राहते बरं का, पॉझिटिव्ह एनर्जी. आणि मग संध्याकाळ संध्याकाळची वेळ झाली, मी स्वयंपाक वगैरे केला होता. स्वयंपाकामध्ये मी मुगाची भाजी आणि भात केला होता आणि भाकरी पण करणार होते. तेवढ्यात आहे ना एक ह्यांना म्हणजे पूजेला जायचं होतं, मग तिकडे जेवण वगैरे होतं. म्हणलं चला एकटीसाठी कशाला करायचं नाही. ही गाजर होती ती माझ्या सासऱ्यांनी दोन चार दिवसापूर्वी आणून ठेवली ती. म्हणलं खाण्यात तर येत नाहीत, मग अशी पीस तरी करून ठेवले ना मग रोज रोज आपण खाऊ शकतो. किंवा मी जरी नाही ना तरी सगळेजण असं डब्बा उघडून ते खातात, पण जर एक सिंगल असेल ना तर खरंच त्यांना खूप कंटाळा येतो, ते धुवा हे करा ते करा. मग मी विकेंडलाच म्हणजे रविवारीच असं काहीतरी करून ठेवते. तुम्ही मगाशीच बघितलं असेल मी दुपारीच के हेअर ऑइल केलं होतं, परंतु उद्या केस धुवायचे होते. मग सकाळ सकाळी म्हणलं सकाळी मी थोडंसं हेअर स्पा करते, थोडंसं केसांची काळजी घेते. मग त्यासाठी मी पाण्यामध्ये ना कोरफड, दोन चम्मच तांदूळ, जवस, असं मेथीचे दाणे असं थोडंसं मिक्स करून जे काही पाणी तयार केलं होतं त्याचं, आणि त्याची ना थिकनेस भरपूर छान चिकट चिकट असं होतं बरं का. आणि केसांसाठी खूप चांगलं असतं. काय असतं माहिती आहे का, आपण जेवढे केसांसाठी घरगुती ऑप्शन सुचवू ना तेवढं चांगलं असतं. लेट रिझल्ट भेटतो पण चांगलाच भेटतो. नंतर मी जेवण वगैरे करून घेतलं आणि बाजार आणला होता. बाजार मग तो व्यवस्थित धुवून वगैरे आजच मी साफसफाई करून ठेवणार होते त्याची सगळी, कारण मला नंतर आठ दिवस पण टाईम भेटत नाही.
तर आजचा रविवार माझा अशा पद्धतीने केला. म्हणजे एवढी काही कामे माझी आवरली नाही, जी काही कामे होती ना ती अर्धी माझ्या मनामध्ये तशीच राहिली बरं का. बट सो ती कामे पण मी करून घेईन. ऑफिसवरून गेले गे ऑफिसला जायच्या आधी किंवा ऑफिसवरून आल्याच्या नंतर. So it's okay. काय होतं ना, रविवारी खूप जास्त कंटाळा, खूप जास्त बोर होतं आणि आपण दुपारी थोडंफार म्हणजे घरातले जी काही कामे आवरल्यानंतर आहे ना दुपारी आपण थोडाफार आराम करतो आणि त्या आरामात आराम आपण दोन तीन तास हार्डली करतो ना, तर त्या दोन तीन तासामध्ये ना भरपूर आपली जी काही कामे पेंडिंग असतात ती कामे होऊन जातात. बट it's okay. मी संडेला ना तर जास्तीत जास्त आरामच करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असते की एकच दिवस असतो आठवड्यातून की आपण मनमोकळेपणा निवांत झोपू शकतो, निवांत आपण आपल्याला जसा पाहिजे तसा आपण दिवस आहे ना तो म्हणजे घालू शकतो, आपल्याला जिथे जसा वेळ पाहिजे तसा. तर मी म्हणजे आजचा संडे एकदम माझ्या मनासारखं गेलेलं आहे, म्हणजे छान वाटलं आज संडेला. माझी एक नाही म्हणलं ना तरी पन्नास टक्के मनोरंजन झालं, तीस चाळीस टक्के जे काय माझी कामे pending होती, जी की मला भरपूर दिवसापासून ही कामे करायची होती, ती कामे झाली. सो आता माझं जेवणसुद्धा झालं आणि आज मी एकटीच होते जेवायला, कारण इथेच एक पूजा होती आणि त्या पूजेनिमित्त घरातले तिकडे गेले होते. सो माझा रविवार तर अशा पद्धतीने गेला आणि आता मला मी तुम्हाला दाखवलंच, आता मी डिरेक्टली झोपून जाणार आहे, पण त्या त्याआधी ना मला एक काम करायचं आणि त्या कामालाच खूप जास्त टाईम लागणार आहे, म्हणून म्हटलं चला व्हिडिओचा एंडच करावा. की आता तुम्ही ज्या भाज्या बघितल्यात ना, मी ज्या की सुकू घातल्या, तर त्या भाज्या मला व्यवस्थित ठेवून द्यायच्या होत्या डब्यामध्ये. सो चला आता भेटूया आपण अशाच एखाद्या छानशा नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता उद्यापासून तर आपण म्हणजे मिनी ब्लॉगमध्येच भेटत जाणार आहोत, कारण ऑफिसमध्ये ना म्हणजे सकाळी आवरून ऑफिसला जायचं, डेली ब्लॉगमध्ये म्हणजे जे लॉंग व्हिडिओ असतात ते बनवायला इम्पॉसिबल होतं बरं का, कारण ऑफिसला जायचं असतं, ऑफिसवरून आल्यानंतर खूप थकवा येतो, त्यामुळे mini blog short short clip घ्यायला काही वाटत नाही. सो चला आजचा रविवार तर अशा पद्धतीने गेला आहे. मला एडिट पण करायचं, त्यासाठी मी व्हिडिओ एंड करते आणि भाजी नीट करता करता मी एडिट करू शकते. सो चलो बाय.